रे जोडू हातांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना. नको ते दुःख, नको ते आसू, सदा मुखावर दिसू दे हासू. आनंदी राहू दाही दिशांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना. आवनी, आवनी तुला म्हणायचं नाही? आ काय खाती तू? चला या मध्ये बसा, चला चला या लवकर. चल ग तिथं बस, बस तिथं, तिथं बस तिथं.
असो.
सुबुद्धी दे रे, सुशक्ती दे रे, सुनीती दे रे. हात जोडा, हात हात जोडा.
मांडी घाल ज्ञान देवा.
सन्मार्गी ने रे, नको ते दुःख. काय झालं?
कान टाळ्या बसायला लागले तिच्या.
ए तिच्या कानात नको ओरडू. हा तू म्हणती का बघ, इकडं बघ.
तू घरी राह, तुला सण होत नाही ना, तू घरी राह जाऊ, तू शाळेत नको येत जाऊ.
हळू बोलायचं ना. आवाज हळू थोडं, एवढं नाही.
हे?
हुशार आहे ती आवनी, आहे ना आवनी? तुला येते ना प्रार्थना?
घरी तर महिला बोलून
थांबा बरं एक मिनटं, उभी राह तू, प्रार्थना म्हण बरं. बघ आवनी किती हुशार आहे. मग एक तर वराडते तिच्या कानात आहे ना, तिथंच उभी राह बाई आवनी तिथं. हां जोड हात, ते तोंडात नको घालू. हां म्हण म्हण, छान म्हणती, म्हण म्हण ना. अरे अरे डोकं दुखतंय काय? <laughs> आवनी काय झालं? तुझा ड्रेस खूप छान आहे बरं का आज. आवनी काय आज संक्रांत आहे का आज? हां नाही ना, आज उद्या आहे का मग? हो का? आज काय आहे मग?
आज काय भोगी
आज काय आहे? भोगी. काय आहे? काय आज?
भोगी भोगी
सगळ्यांनी सांगा काय आज? भोगी.
भोगी.
बाजरीची भाकर तीळ लावून कोणी खाल्ली? सगळ्यांनी? सगळ्यांनी खाल्ली का?
बरोबर.
आवनी तू नको खाऊ नको, तोंडातून बोट काढते खाली.
I I I त्याने खाल्ला, तू खाल्ला का? कवा खाल्ला? बर.
सगळ्यांनी खाल्ली का? अरे वा छान, सगळ्यांनी खाल्ली भाकर आज आहे ना?
तुला लय जीवावर
कशी होती? छान होती का?
काल होता का? आज खाता, काल नाही खात. काल गोड गोड खाता,
उद्या काय खाणार आहे?
गोड गोड
पुरणाची पोळी आहे ना? पुरणाची पोळी खायची ना?
नाही का?
कोणाला खायची? तुला? तुला खायची?
त्याला गोड खायचं नाही.
काय खायचं तुला?
भाजी आणि पोळी. हा, तुला रे?
मला किती नाही, मला किती
काहीच नाही खायची.
किती खायची त्याला?
खिचडी खायची का? हो का?
कशाची? शाळेतली?
मुंबई काय मुंबईला खाणे किती खाणे.
मुंबईला खाणे.
मुरमुरे आणि खिचडी का? अरे वा.
शाळेतला.
तुला काय खायचं? तुला सांग ना. हा देवांश, शिवांश, तुम्हाला काही नाही खायचं का?
खिचडी म्हणा.
खिचडी खायची का पुरणाची पोळी?
आवड आहे का नाही?
हा, तुला?
आमच्या इथं आवड नाही.
आयुष? तुला काय खायचं?
त्याला बट्टी खायची है ना?
हा.
उद्या खीर खाऊ नाही जण.
काय माहिती आता काय खाते तर नाही. चला बसा बरं. आता परत म्हणायचं आपल्याला. प्रार्थना झाली ना, आता वन टू म्हणायच्या. सगळ्यांनी म्हणायचे. हाताची वाजवा सगळ्यांनी. Four five six seven eight nine ten.
म्हण ना.